वखार महामंडळाचे व्यवस्थापक चव्हाण यांचा वाढदिवस साजरा. वखार महामंडळाचे लातूर जिल्हा व्यवस्थापक चव्हाण यांचा वाढदिवस साजरा. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा रेणापूर यांच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. वखार महामंडळातील एक उत्कृष्ट कर्तबगार अधिकारी अधीक्षक लातूर क्रमांक एक मधून अशोक चव्हाण यांची ओळख आहे. त्यांच्या या कार्याचा भाग पाहता महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा रेणापूर तालुक्याच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शाल पुष्पगुच्छ देऊन आनंदमय वातावरणात पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे लातूर जिल्हा संघटक व राजमंत्रचे मुख्य संपादक सुधाकर फुले, राजमंत्र न्यूजचे मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक मामा केंद्रे, तालुका अध्यक्ष शरद राठोड, अनिल फुलारी आदी पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. राजमंत्र न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.